तर नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मी Bhavik Patil तुमचा पुन्हा एकदा स्वागत करतो माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आणि काल आपण बघितलात की माझा भाऊ पुन्हा आपल्या देशामध्ये वापस आला आहे आणि तो येताना पूर्ण मस्त की सामान काय काय घेऊन आला आहे तर बघतोय आपण. <laughs> हा बघा, तर चला आपण आता बॅग खोलू आणि बॅगमध्ये बघूया काय काय आणलं आहे त्यांनी. तर चला बघूया, 2 वर्षांनी आला आहे तर आता 2 बॅग आहेत 2 वर्षाचे, तर बघूया काय काय आहे. तर चला
या बॅगपासून आपण सुरुवात करूया.
हे बघा, ही छोटी बॅग आहे पहिली, त्याच्यामध्ये काय काय बघूया आपण.
मॅग्नेट.
हे बघा मॅग्नेट. हे सर्व आपण आपला लोखंडाचा दरवाजा किंवा
याच्यातलं शंख आहे बघ.
हे शंख, अरे हा हा बघा मित्रांनो, ह्याच्यामध्ये शंख आहे, एक नंबर वाटतंय बघा बाटली. आणि हा JBLचा स्पीकरसुद्धा घेऊन फिरतोय तो. नंतर हे सर्व मॅग्नेट आहेत आपले. तर जर हा बघा मासा बघा किती सुंदर दिसतो एकदम, एक नंबर.
मासा आहे. स्कॉटलँडचा आहे.
बघा.
बमास.
हा मॅप आहे बमासचा.
मासा आहे.
हा बघा अजून एक मासा. हा ही कॅट बघा कशी भारी दिसते एकदम. हे पण स्कॉटलँडचं आहे ना?
आयफेल टॉवर आहे बघ, पॅरिस.
Paris Eiffel tower. हे एक नंबर असे. हे सर्व मॅग्नेट आहेत ना? मॅग्नेट.
मॅग्नेट आहे.
सर्व मॅग्नेट आहेत ते.
फ्रीजला चिपकवू शकतो.
फ्रीजला किंवा लोखंडाचा डोअर असेल त्याला आपण ना, हे लोखंडाच्या कोणत्या पण गोष्टीला आपण चिकटवू शकतो.
हां.
हे मॅग्नेट आहेत सर्व. हा बघा, हा सुद्धा कडक दिसतो एकदम.
कलेक्शन आहे.
हां, तर हे बघा तिथे शिपवर त्याला टीप म्हणून भेटले. वेगवेगळे कलेक्शन आहेत, वेगवेगळ्या देशांचे नोटी आहेत.
Bank of Indonesia.
कुठले कुठले आहेत सांगा जा.
India, I love India.
<laughs> अरे ते माझ्या दुसऱ्या सांगा जा.
मग प्राऊडली.
Europe.
Euro, euro आहे. हे दिराम आहेत दुबईचे. हे इंडिया सेम सेम. हे डॉलर आहेत, $5.
एक रुपयाच्या नोट अजून ठेवली.
हे bank of Oman.
हो.
Bank of Oman, 1 riyal.
अजून पण ओमनला होतो.
1 रियाल.
हे ओमनचं आहे.
हे पण युरो आहेत.
Central bank of Oman.
Central bank of Kuwait. हे कुवेत, एक्सपेन्सिव्ह करन्सी कुवेत.
सर्वात एक्स एक्स एस एक्स. हे 0 रुपये काय? नाही, 5.
आणि एवढे मोठे 5 दिसत नाही, काउंट आहे ती.
ही कुठची आहे? ही सौदी अरेबिया, 5. हे पण 5 रियाल्स आहेत.
सौदी अरेबिया. अजून?
हे दुबईला असताना टीप भेटलेली.
ओके, हे कुठले आहे?
बँक ऑफ मगरीब.
हे बँक मंगरीब.
20 दिराम आहेत, माहीत नाही किती असतील.
काय माहित.
हे पण इंडोनेशिया आहे. हे पण इंडो किती आहेत? 50,000 इंडोनेशिया, 1 लाख इंडोनेशिया.
इंडोनेशियाची करन्सी बघा मित्रांनो. हे कोणते?
हे पण इंडोनेशिया आहे, 2000.
इंडोनेशिया आहेत.
2000.
हे रशियन आहेत.
50,000, ही 1 लाखाची नोट आहे बघ.
तर मित्रांनो, रशियन आमच्या घरी आली आहे नोट.
50.
हे बघ, 500ची पण रशी आहे, 100ची रशी आहे. आता इंग्लंडला गेलेलो ना मी लिव्हरपूलला, तिथे इंग्लंडच आहे, म्हणजे हीच करन्सी चालते, डॉलर पण नाही घेत.
ही कोणती करन्सी इंग्लंडची?
इंग्लंड.
म्हणजे किती आपल्या इंडियनची किती आहे?
ही पण जाम एक्सपेन्सिव्ह आहे, हे 90-92 असेल 1 रुपया.
मग हे डॉलरपेक्षा महाग आहे.
पौंड.
डॉलर, डॉलर युरोपेक्षा महाग आहे. हे सेंट्रल बँक ऑफ गंबिया आणि ही सिंगापूर.
गॅम्बिया.
गंबिया, गॅम्बिया काय गंबिया.
गॅम्बिया.
हे किती आहे माहिती आहे? 100, आपल्याकडे 140, 145पर्यंत राहील. $10.
चला, संपला कलेक्शन. <laughs> तर मित्रांनो, आता आपली ही पहिली बॅग ओपन करतोय. सॉरी, ती पहिली बॅग ओपन केली आणि दुसरी बॅग आहे, तर ओपन करूया. आणि अनिकेतदा सुद्धा आला आहे, एक्सायटेड आहे. बघूया काय <laughs> नुसते कपडे. तर बघूया काय आहे.
Lip balm.
हे लोबो नाही दाखवीत. चैन आहे, चैन तुझ्यासाठी.
बघा, माझ्यासाठी चैन आणली आहे.
प्लॅटिनम.
तर ही बघा, ही चैन आणली निलूनी माझ्यासाठी, तर ती आपण घालू थोड्या वेळाने.
स्नेक मध्ये. बरोबर.
तर हे काय आहे?
हे प्रिंटर आहे, प्रिंटर.
प्रिंटर घेऊन आलाय.
त्यांनी print- अच्छा, हा, ते त्यांनी प्रिंट केलेस काय?
photo. हा, हे बघा.
समजलं मला. हा, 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 हा.
हे फोटो आहेत ते ह्या प्रिंटरने प्रिंट केलेले आहेत. हे बघा, हा प्रिंटर घेऊन आलोय.
लेझर प्रिंटर आहे की प्रिंटर आहे?
आणि त्या ह्याच्या पाठीमागे आहे ना, ते आपण स्टिकर असं तो काढला ना की आपण कुठे पण चिकटवू शकतो, भिंती भिंतीला कुठे पण. हे बघा, असे फोटो आहेत. हे बायचे आई बाबा आहे आणि इलू आहे. दुबईचा 1 रुपया. <laughs> अरे, ह्याच्यावरती हे जार आहे. हा बघा, असं काही आहे.
त्यातला जाम. हे कुठचे आहेत? हा, सेंट्स आहेत, 10 सेंट्स आहेत.
बघा काय इथे कुठला आहे?
बमास. हे बघ, हे एलिझाबेथ.
बमास. 2016मधला कॉईन आहे.
एलिझाबेथ ऑस्ट्रेलियाचं आहे.
आणि ही ऑस्ट्रेलियाची करन्सी किती? 20 रुपये आहेत.
जाम आहेत, राहू दे.
<laughs> कॉईन खूप आहेत. हे बघा.
हा, रुपये.
हा, रुपये नाही, सॉरी.
सेलिब्रिटी.
आणि हे सर्व कॉईन हे बघा, खूप सारे आहेत वेगवेगळ्या देशामधले.
जाम आहेत एवढे.
अजून खूप आहेत.
सगळे कपडे ते सगळे.
हे सगळे कपडे त्याचे. हे कॅप घेऊन आलाय, कॅपचा खजाना. नंतर हे जॅकेट.
जॅकेट्स आहेत हे.
दाखव, जॅकेट खोलून दाखव. हा बघा, जबरदस्त जॅकेट. त्यांना थंडी खूप लागायची. कुठल्या कुठल्या देशात होतास तू?
युरोपला थंडी लागते.
हां, युरोप साईडला होता पूर्ण. आपण बघू नंतर. त्यातून खूप साऱ्या करन्सी आहेत.
आहे बघ.
आणि ही शिप, ह्या शिपवर तो कामासाठी आहे. आणि त्यांची शिप बघा अशी काय दिसते, सेलिब्रिटी.
क्लिप्स.
हे बघा,
एवढी मोठी होती.
खतरनाक आहे.
Celebrity clips.
Clips.
आणि हे काय?
अच्छा, एक पण त्याच्यामध्ये येतंय काय?
हे वॉच आहेत.
ह्याच्यामध्ये वॉच एक नंबर वाटते बघा. दाखव.
बॉन OH.
हे बघा, एक नंबर वाटते वॉच, ब्ल्यू कलरमध्ये.
ते पूर्ण शिफ्ट फिरवत आहेस?
हातामध्ये हे जबरदस्त आहे, बघू शकता तुम्ही.
तुला हाय केवढी ती?
8 महिने.
बघा, सेम टू सेम दोन घेऊन आलाय.
16 माल्याची आहे, थोडं नाही. खालचे फ्लोअर सोडून 18-19 माल्याची होत.
एक नंबर वाटत आहेत दोन्ही पण, सेम टू सेम, खूप छान आहेत.
सेम आहेत, सेम घेतले.
आता नेक्स्ट.
हे बघ, एक घेतला पण एकदा पण घातलाय नाही.
बोल आई, बोल, काय बोलते?
कार्टून कार्टून.
कपडे घेतला तेवढे काय बोलते हे?
काय बोलतो, किती घेतलं नाही ते काय नाही, ते बॅग भरला कपड्याने, बाकीचे वस्तू फेकून दिला सगळं.
हे काय हे हो.
<laughs> तर यांनी बायोसाठी पण वस्तू घेतलेलं, तर ठेवून आलाय तो.
हा, आता मेन खजाना आहे. समोर दिसतोय मेन खजाना आता मला.
हा, आणि हा बघा,
खजाना.
हा, हे होई बात.
हा खजाना मेन.
आता बघा,
हे कोणा भागी मावशीच्या भावाचा नाही ना,
काय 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 याच्यामध्ये काय
हे
लंकेच्या
आहे?
मेन आहे, हे मेन आहे, हे मेन आहे.
तर मित्रांनो, काय असणार आहे याच्यामध्ये बघा. इकडे इकडे बनवलं इकडे.
Blue label.
27,000ची वाटली.
तर इथं विस्की आणली ती blue label.
ब्लू लेबल.
Blue label Europe आणलेली आहे.
अजून काय?
हे बघ, चेस आहे याच्यातला, मिनी चेस.
मस्त आहे.
हा छोटा चेस.
पण त्याचा अर्धे म्हणजे थोडेसे मोठे मिसिंग आहे.
बाबा हा वजन बघ किती सांगतो.
हे बघा,
हे मॅग्नेट आहे.
पडायला नको शिपवरती खेळताना म्हणून ते.
लग्नाला आणायला चांगला लागेल.
अजून काय बाकी?
अजून एक फोटो आहे.
सगळे कपडे कपडे कपडे. हे काय?
याला फोटो लावू शकता. हे ना लावणार, याचे मोठे थोडी साईज लागते. ओपन करू?
कर ओपन.
माझे माझे फोटो असतील.
फोटो आहे.
अच्छा, लाइटिंग.
हे एवढ्या साईजचे फोटो पाहिजे.
हा बघा,
तीनच आहेत माझ्याकडे.
हा बघा, एवढ्या साईजचे फोटो आपण याच्यामध्ये टाकून मस्त असा शोकेस म्हणून उभा करू शकतो.
ते फिरत राहते, इलेक्ट्रिक आहे, सेंटर लावून टर्न करत राहते.
हां, ह्याला लागते ना, ह्या साईडला लावून मग ते गोल गोल टर्न कर.
ते चिपकवलं.
तिथे शूज दोन जोडी.
घातलेच नाही अजून, फेकले तीन शूज. आपण वॉच आहे, ते पण दुबईशी घेतलेलो.
हा बघा, हा वॉच आहे दाखव. अजून एक वॉच, दोन
हे एक वॉच आहे.
हे दोन भागी मावशीला घाला देत
वॉच.
की फर्स्ट कॉपी.
असे नारायण भाऊजीला, मामाला.
हे कॉपी आहे, फर्स्ट कॉपी. हे बघ, हे तुला बोल.
दाखवतो तो तो मला. हा अरे वा, एक नंबर आहे बघा मित्रांनो.
दोन आणले
तर हे मला व्हिडिओसाठी होईल. लाईट आणली आहे बघा, किती इफेक्ट करते ती.
बॅगला अजून एक आहे.
हे बघा,
ह्यात पैसे खपाल का काय सगळे?
अरे त्याला मोड आहे अजून, दाबला तर अजून हे होईल ते.
अरे दोन लाईट आहेत, एक नंबर.
चार चार फोर.
काही शिलाई गाडी आणतो लेडीज.
नको रे बा.
बहिणीसला एक.
हे बघा लाईटीचा.
हे आई तुला ओल घे, पैसे ठेवला.
ते बारकीला घेते ना
ठीक आहे.
बारकीला बारकीला बरोबर बोलले.
चांगले.
मी घेऊन आलोय.
आणि हा वॉच पण आणलाय, पण हा कॉपी आहे, होईल हा.
हे बघ, हे पण शिफ्टच आहे.
ते काय?
ते मोबाईलला पाठी होल्डर आहे, ते असं चिपकवतात ना मोबाईलला.
काय बोलतात त्याला?
मोबाईल होल्डर. हे मोबाईलला पाठी चिकटवायचं आहे ना तो.
होल्डर समोर.
हे बघा,
हे फॉक्सचं बघ, त्याने दिलेलं आहे संदीपनी.
दाखव. तर हा मिनी परफ्यूम. अजून काय?
सगळं घड्याळच आहे.
ह्याच्यातलं पैसे दे बघ.
हे बघा,
हे कॉईन आहेत सगळे.
सगळे कॉईन आहेत.
हे बघा,
एवढं जमावून ठेवते.
कॉईन बघा
ह्याचे 2
आपण गेलो तिथे.
नाही घेणार.
तर मित्रांनो, कॉईनचा खजाना पूर्ण आपल्याला बघायला भेटतोय आता.
हा.
हे बदक, हे निलू तर बदक का असतात काय माहित, पण नेहमी जिथे जातो ते बदक घेऊन जातोय.
आपण ते पैसे चेंज केले ते.
नाही घेणार. युरो घेतो.
हे बघा ह्याच्यामध्ये.
वेगवेगळ्या देशाचे आहेत. बघ, हे कसिनोचं कॉईन आहेत.
सर्व वेगवेगळे दाखव कसिनो. हे बघा, कसिनो मधलं कॉईन.
चेंज करून देतात, पण एक एक डॉलरचे होते. मोठे असताना 50 बिन्नासचे ते घेतले असते change.
हे बघा, आणि हे सर्व कॉईन.
हे कितीचे आहे?
हे पण सर्व वेगवेगळ्या देशामधले आहेत.
एक एक.
हे बघा, अजून खूप सारे आहेत.
हे काय?
जाऊ दे, आपण एवढे सर्व खोलत बसत नाही. आणि हे काय आहे?
हे कार्ड आहेत. हे वेगवेगळे दुबईला फिरून जायचं, जमवायचो. ते दुबई फ्रेमला गेलेलो तेव्हा दुबई फ्रेम.
हे बघा, हे बघा, कॉईन बघ इथे. आईने सर्व कॉईन काढलेत खाली.
हे याला आहे.
सगळं जमिनीवर
पत्रा
हे बघा, खूप सारे कॉईन आहेत हे बघा.
ते हाँगकाँगला आहे.
50चा आहे.
मस्त.
50चा कॉईन आहे हा.
पायाला लावलं.
तर हा बघा, एक फॅन पण घेऊन आलाय.
आणि त्याला power.
Bye वाट लावेल त्या फॅनची.
एका दिवसात करेल.
ते हा, ते आमचं पिन आहे. आम्ही असं लावायचे कामाला असं.
हे बघा.
ते
हो.
मग ते ठेव.
नाही, ते देतात तिथे.
हा बघा.
पण जाऊ दे. सगळे नवीन आहेत, घातले पण नाही.
हे बघा, गाडी बघा.
घेऊन गेलो जाताना एक पण वापरलं बघ. हे एवढे पॅन्टी घेतले बोललो तुला होती ना आता ऑनलाईन.
अरे वा, एक नंबर.
नाही, हे टाईट टाईट कर निघाल.
चला.
हे बघ,
हे मला ट्रेकिंगला आणि
मस्त आहे.
माझ्यासाठी दोन पॅन्टी आल्या आहेत, ते बघा.
कलर पण नाही.
हे मला ट्रेकिंगला मस्त होतील.
हे सेंट्स आहेत. आता सेंट्स आता बघायला लागेल किती. आता अर्ध.
हे कॉईन तिकडे ठेव.
एक, तीन, चार पॅन्ट तसे.
वा, एक नंबर. म्हणजे मला घ्यायला टेन्शन नाही, आता घ्यायची गरज नाही. ट्रिप आहे तर ट्रिपसाठी माझं काम झाला. मला ट्रिपसाठी काम झाला, टेन्शन नाही. आता पॅन्टी इंटी घ्यायची गरज नाही मला.
त्या
आई सर्व त्या चिल्लरच बघते अजून. तर मित्रांनो, हे बघा, अजून निलू हे घेऊन आलाय. ते आपण गळ्यामध्ये ती चैन दाखव ना अनिकेता.
आणली, त्यातला अजून एक बावला असेल बघ.
हे बघा, तर ह्या असे चैनमध्ये आपण जे घालतो ना, हे बघा.
फॅमिली आहे, होप, ब्युटिफुल, इमॅजिन.
हे बघा, असे असे सर्व बॅचेस आहेत. हे बघा.
पण डबल डबल आहे.
होप.
हे बघ, ह्याच्यात मस्त आहे ते घे.
हे बघा, हे सर्व होप बीप आणि हे पण आहेत अजून.
हे मस्त आहे.
हे बघा.
ह्याच्यातला घालू का?
हे बघा, वेगवेगळ्या प्रकारचे.
काय बोलतो?
ह्याच्यातला नाही.
आता ह्याच्यामधले एक अँकर पण बघितलेला मी, तर तो सुद्धा घेणार आहे मी. अँकर, अँकर शोध. हा बाबा, अँकर हा बघा.
हे बाबू.
हा बघा अँकर.
अंगठी कशाला?
तर हा अँकर सुद्धा मी माझ्या आता गळ्यात घालणार आहे. तर माझ्या चैन दिलेत त्याच्यामध्ये घालीन. आता आपण दुसरी बॅग खोलूया. ह्या बॅगमधलं सर्व झालं आहे काढून, आता या बॅगमधलं बघूया आपण. हे बघा मित्रांनो, हे पण बोर्डिंग पास आहेत. हे बघा, कुठे गेला?
बायोसाठी घेतलं होतं.
हे बघ, दिल्ली टू बॉम्बे, नंतर मग AMS to Delhi.
खेळत तसं राहूनच गेलो चप्पल घेऊन आता.
आता हे येण्याची तिकीट आहे ते बघा, म्हणजे आला ना तो, तर हा पहिला तिकीट आहे
ह्याच्यातला
चप्पल घेऊन राहून गेलो.
वरचा, AMS to Delhi आणि दिल्लीवरून बॉम्बे. तर ही आता येण्याची तिकीट आहे त्याची.
हे काय?
तर मित्रांनो, आता दुसरे बॅग खोलतोय.
हा, हे ह्याच्यातलं चेस बोर्डचं आहे.
तो चेस बोर्ड काढलाय मग आम्ही.
हे बघ, ह्याच्यातलं इंचू आहे, तुला दाखवलेलं माहिती आहे.
हो, <laughs> विंचू हा बघा, ही विंचू नाही, ही इंगली आहे <laughs> नाही.
आणि हे घड्याळाचं आहे बेल्ट आहे.
हा बघा,
हे चेस बोर्ड आहे माझा.
आणि हे चेस बोर्डचे सर्व.
एले एले एले.
आणि हे बघा, हे सर्व अनिकेताने सजवलं.
हे बघ, हे होप्स म्हणून काय ते घालतात नाही, हे असं काय ते देवाचा सिम्बॉल.
हा, कासवाचा ना, घुबड नजरेचा.
हे गरुड आहे नाही, काय बोलतात ते, घुबड घुबड.
हे काय?
हे बघा, एक नंबर.
हे मला क्रिसमसला गिफ्ट दिलेला ना एका पोरीने. ते क्रिसमसला गिफ्ट चेंज करतात नाही,
वा,
हा.
नीलला पोरीने गिफ्ट दिलाय मित्रांनो. हे आपल्याला
ते नाव येतात.
Secret Santa.
<laughs> Cadbury
हो, मेल झाली काय इकडे काय गरमी नाही.
फ्रीजला ठेव. तरी कॅडबरी कॅडबरी.
हे दोनच घेतले.
हो, हे करा.
हे एवढेच चॉकलेट आहेत, जागाच नाही बॅगेत, कसे आणलेत कोंबून.
आणि हे चॉकलेट्स
बाबा सगळी मेल झाली आहेत. हे फ्रीजला
सगळे टाक, सर्व फ्रीजला ठेव. सर्व मेल्ट झाली आहेत चॉकलेट.
भावेशला रेल त्याला द्यायची.
झालं टाकून घ्या.
धर आई.
फोन, मित्र का फोन.
हे काय आहे?
आणि हे व्हाईट शूज अजून एक जोडी.
चॉकलेटच येतात.
आणि या टॉवेलमध्ये काय आहे? काय आहे टॉवेलमध्ये? <laughs> काय आहे टॉवेलमध्ये?
काय उलटा
नाही रे, वाई नाही.
अरे अरे, केवढी ती गुलपटलेली आहे.
मग कुठली भेटली मग?
हे बघा, हे बघा मित्रांनो, अजून एक फ्लेवर <laughs> ॲड झाला आहे.
वाटतं.
बघितले असेल, आपल्याकडे असते
हे बघा मित्रांनो, वाईन कुठली आहे?
चिले.
काय डायनोसर्स,
डायनोसिस.
डायनोसर्स
हे बघा मित्रांनो, एक नंबर
फोटो ते बघितल्यासारखं वाटते असं व्हाईट.
बेस्ट झाले तुम्हाला, झाले बरोबर.
मेरलॉट 2023 स्पेशल एडिशन आहे.
अरे ते दिला ना काय ना
हा बघा, तर मित्रांनो वाईन सुद्धा भेटली आहे.
तुला बोलते.
ही बॅग पण खाली. तर चला, सर्व संपलंय.
संपला.
तर चला मित्रांनो, व्हिडिओला इथे समाप्त करूया. आणि ही व्हिडिओ काय एवढी इन्फॉर्मेटिव्ह नव्हती, फक्त निलू आलेला ते बॅग आम्ही ओपन करून बघितलेलं, त्याने काय काय आणलेलं, तर तुम्ही पण बघितलं असाल. तर चला व्हिडिओला इथे समाप्त करूया. व्हिडिओ आवडली तर like, share, subscribe, keep loving, keep supporting. तोपर्यंत मी Bhavik Patil तुमची रजा घेतो. Tata, bye bye.